बिस्किटांपेक्षा खुसखुशीत, साखरेचं प्रमाण अगदी वाजवी, अजिबात तेलकट नाही, तुम्ही बघू शकतात. आणि जास्त दिवस म्हणजे अगदी तीन चार महिने टिकणारे शंकरपाळे बघायचेत का तुम्हाला?
मग
हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे बरं का. अगदी सोपी आणि झटपट रेसिपी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता दोन बोटांमध्ये आपण एक शंकरपाळा असा तोडून बघितला. चला तर मग एक मापासाठी आपल्याकडे असेल तसं कुठलंही भांडं किंवा एखादी वाटी घेऊया.
चलाय
आपण इथे ही वाटी घेतलेली आहे. या वाटीच्या प्रमाणानुसार आपण इथं एका मिक्सिंग बाउलमध्ये साखर घेतलेली आहे बरं का, एक वाटी, अर्धी वाटी साजूक तूप घातलं आहे आणि एक वाटी त्यामध्ये दूध घालायचं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि याला मस्तपैकी गॅसवरती ठेवायचं आहे. मंद आचेवरती याला मस्तपैकी विरघळेपर्यंत आपण गरम करून घेणार आहोत.
हे सगळं मिश्रण
मिश्रण कोमट झाल्यावरती पाव चमचा चवीनुसार त्यात मीठ घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण मैदा मिक्स करायला घालणार आहोत बरं का. चमचा चमच्याने आपण थोडा थोडा यामध्ये मैदा मिक्स करायचा आहे. त्या मिश्रणामध्ये जेवढा मैदा बसणार आहे तेवढा आपण यात मिक्स करून त्याचं एक घट्टसर, मध्यम घट्टसर असा डो तयार करून घ्यायचा आहे.
आता
इथे साहित्याच्या प्रमाणाचं कन्फ्युजन अजिबात करू नका, कारण आपण सुरुवातीला जे चार मी तुम्हाला भांड्यांचे प्रकार दाखवले त्यातली एक वाटी आपण सिलेक्ट केली प्रमाणासाठी आणि त्या वाटीच्या प्रपोर्शनमध्ये आपण हे तिघही आयटम घेतलेले आहेत, दूध, साखर आणि तूप. आता इथे आपण तयार करून घेतलेल्या मिश्रणामध्ये मैदा साधारणपणे पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो मैदा इतका आपला त्यामध्ये ॲड झालेला आहे. साखर तुम्ही विचाराल वजनी आपण एकशे साठ ग्रॅम इतकी घेतलेली आहे आणि तूप अर्धी वाटी म्हणजे पासष्ट ग्रॅम इतकं तूप आपल्याला लागलेलं आहे. त्याचा मस्तपैकी अशा पद्धतीने आपण डो तयार करून घेतलेला आहे.
आणि त्यातनं आपण एक
उंडा तोडून घेतलेला आहे आणि त्याचा आपण एक अशा पद्धतीने एक शीट म्हणा किंवा एक पोळी पोळपाटावरती अशी पूर्ण लाटून घेतलेली आहे. त्याची थिकनेस आपण एक मध्यम जाडीची ठेवलेली आहे आणि त्याला आता आपण सुरीच्या मदतीने उभे आडवे काप देणार आहोत. आपले युनिव्हर्सल जो शेप असतो आपल्या शंकरपाळ्यांचा तो म्हणजे एक डायमंड शेप आपण त्याला दिला देतो आणि त्या पद्धतीनेच आपण इथे सुद्धा शंकरपाळ्यांना तसाच आकार देणार आहोत.
आता मी इथे व्हिडिओमध्ये
सुरुवातीलाच असा दावा केला आहे की बिस्किटांपेक्षाही जास्त खुसखुशीत असे शंकरपाळे आपण बनवणार आहोत बरं का. आणि ते कशापासून कशामुळे बनणार आहे तुमच्या तुम्हाला ठाऊक आहे का, तुमच्या लक्षात आलं का? आपण यामध्ये जे दूध आणि तूप घातलेलं आहे त्याला आपण मोहन घालणं म्हणतो बरं का. आता मोहन हा संस्कृतमधला शब्द आहे, त्याचा अर्थ मोहवणारा, आनंद देणारा अशा अर्थाने होतो. आणि पाककलेमध्ये पदार्थाला चव आणि त्याची पोत मोहक करण्यासाठी घातलेलं तूप किंवा तेल किंवा कुठल्याही प्रकारचं फॅट अशा अर्थाने तो घेतला जातो बरं का. आणि म्हणूनच आपण म्हणतो पिठाला मोहन घातलंय किंवा मोहन लावलंय आणि मग त्यामुळे ते पदार्थ कुरकुरीत, खुसखुशीत किंवा खस्ता होतात बरं का. इथे आपण आपल्या डायमंड शेप सगळे शंकरपाळे कापून घेतलेले आहेत आणि कापल्यानंतर त्यावरती आपण हलकंसं पीठ भुरभुरायचं आहे, त्यामुळे आपण त्यांना गोळा करू तेव्हा ते एकमेकांना चिटकणार नाही. तुम्ही बघू शकता आपण अगदी कशा क्लमझी पद्धतीने आपण त्यांना गोळा करत आहोत तरी सुद्धा ते चिटकणार नाहीत बरं का. तुम्ही बघू शकतात. आणि आपण जो डायमंड शेप म्हणतोय तो अगदी पातोडीसारखा डायमंड त्याचा त्याचा आकार आपण ह्या शंकरपाळ्यांना दिलेला आहे. तुम्ही बघत बघत आणि यात घातलेल्या ह्या मोहनाचं परफेक्ट प्रमाणाबद्दल मी तुम्हाला सांगतो बरं का.
आहातच
जर ते कमी झालं तर पदार्थ कडक होतात आणि ते जास्त जर झालं तर ते तुटतात बरं का. आता इथे आपण तळल्यानंतर मी तुम्हाला सगळं टेक्स्चर वगैरे दाखवणारच आहे, तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आता आपण ह्या सगळ्या शंकरपाळ्या अशा पद्धतीने लाटून आणि कापून घेतल्या आहेत बरं का. आता यांना आपण अशा झाऱ्याच्या मदतीने अलगद आपण गरम तेलामध्ये फ्राय करायला घालायचे बरं का. तेल जास्त गरम नको आहे, पण तेल गरम असावं आणि मंद आचेवरती आपण हा सगळा शंकरपाळ्यांना तळण्याचा प्रकार करणार आहोत बरं का. याला झारा हलकासा लगेच चालवायला सुरुवात करायची आहे, नाहीतर त्या शंकरपाळ्यांना लगेच डाग पडू शकतो बरं का. आणि शंकरपाळे किंवा कुठल्याही मैद्याचा पदार्थ जर तुम्हाला तळायला घ्यायचा असेल तर त्याला मंद आचेवरतीच तळायचं, हा अगदी बेसिक रूल तुम्ही लक्षात ठेवा. मंद आचेवरती तळताना आपण झारा सतत हलकासा चालू ठेवायचा आहे, म्हणजे त्याला एक सारखा रंग येतो आणि तो व्यवस्थित मस्तपैकी असा तळला जातो. आपले जोपर्यंत शंकरपाळे तळले जात आहेत तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑलरेडी तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेलं असेल तर तुमचे खूप खूप मनापासून आभार.
तो बरं का.
आणि यापुढेही आता आपण दिवाळी पर्व सुरू झालेलं आहे, अनेक पदार्थ तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत आहोत आणि अगदी सोप्या पद्धतीने कसे तुम्हाला ते सर्व करता येतील जास्तीत जास्त मंथन करून आम्ही तुमच्यासाठी सोप्यात सोपी रेसिपी घेऊन येतो आणि ह्या सगळ्या रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर पोचावं यासाठी तुम्ही नोटिफिकेशन बेल आयकॉनसुद्धा तुम्ही प्रेस करून, जेणेकरून मी इकडनं रेसिपी अपलोड करताच लागलीच तुम्हाला ती तिकडे मिळाली पाहिजे.
ह्याच गोष्टीवर ठेवा बरं का.
तोपर्यंत तुम्ही बघू शकता आपल्या शंकरपाळ्यांनी मस्तपैकी रंग धरला आहे बरं का.
बरं का.
हलकाशा गोल्डन ब्राऊन रंगावरती आता ते तळले जाताना तुम्हाला दिसत असतील. आता आपण त्यांना अशा या झाऱ्याच्या मदतीने कलेक्ट करूया आणि त्यांना आपण मस्तपैकी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी सोनेरी रंगावरती फ्राय झालेले आपले हे सगळे शंकरपाळे तेलातून काढताच लगेच कोरडे झालेले दिसतात बरं का.
बरं का.
अजिबात तेलकट वगैरे काहीच नाही आहे.
अतिशय अप्रतिम.
असे शंकरपाळे आपले झालेले आहेत बरं का. मी तुम्हाला याचं टेक्स्चरसुद्धा दाखवणार आहे. तोडून आपण शंकरपाळा हातात घेऊन बघणार आहोत आणि त्यासाठी अगदी आपण परफेक्ट असं हे प्रमाण सगळं घेतलेलं आहे साहित्याचं. या प्रमाणाशी तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. चला आता आपण त्याला तोडून बघणार आहोत. आता हे शंकरपाळे आपण सगळे तळून घेतलेले आहेत. आपण ते एका बाउलमध्ये कलेक्ट करत आहोत आणि हे कलेक्ट झालेले संपूर्ण शंकरपाळे इतक्या साहित्यामध्ये आपल्याला किती बनले त्याचं सुद्धा मी वजन तुम्हाला सांगतो. साधारणपणे नऊशे ते नऊशे ग्रॅम ते एक किलोपर्यंत आपले हे शंकरपाळे तयार झालेले आहेत बरं का मित्रांनो.
तुम्ही बघू शकता.
ते सोनेरी रंगाचे शंकरपाळे बघता क्षणी तोंडात टाकावेसे वाटत आहेत आणि अगदी मी केलेला दावा बिस्किटांपेक्षाही खुसखुशीत आहेत का ते तुम्ही बघू शकतात. आपण बिस्किट अगदी बोटाच्या मदतीने तोडतो तसा अगदी हा शंकरपाळा अगदी अलगद बोटाने तुटतोय का ते बघा. अगदी मजेदार असा हा शंकरपाळा तयार झालेला, नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा मयुधिका recipes. Thank you for watching. Good bye.